सारंग, नेटवर्क सोडतोस काय? अभी तक तो कोई कनेक्ट नहीं हुआ मेरे दोस्तों. सब फैमिली, मेरी यूट्यूब फैमिली सब ठीक हो? कोई कनेक्ट नहीं हुआ अभी तक मेरे लाइव में. सबका मेरे लाइव में स्वागत है. पता नहीं क्यों कनेक्ट नहीं हो रहे हैं कोई. संडे. माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मेसेज द्या, लाईक द्या, सबस्क्राईब करा. वा, धन्यवाद लाईक दिल्याबद्दल. मेसेज येत नाही आपला. सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. कैसे हो? ठीक है भाई, ठीक है. आप कहाँ से हो? हम सब ठीक है. आप? ठीक हूँ मैं. आप कैसे हो? कहाँ से हो आप? आपको मैंने पहचाना नहीं, आप कहाँ से हो?
बोला ना, मेरे को इंग्लिश पढ़ने नहीं आती है. आपको सबका धन्यवाद मेरे साथ जुड़ने के लिए. मला हिंदी इंग्लिश वाचता येत नाही, मराठी हिंदीमध्ये लिहा. मूड तुम्ही लाईकला माझ्या लाईव्ह जुडलेला आहे. लाईक करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. नवीन फॅमिली आहात आपण, नवीन नवीन सगळेजण जुळल्याबद्दल खूप खूप आभारी आहे तुमची. आणि टाइम द्या माझ्याशी बो बोलत आहे मी बोलत आहे. कदाचित माझ्या मोबाईलला रेंज कमी आहे. बाबाला जेवू वाढ. बाय बाय. जाऊ द्या रे, काय होय ना, कचरा होय. जाऊ द्या उगाच का तिथं तिथं काय वायर बॉम्ब आहे काय?
त्याच्यामध्ये बॉम्ब आहे, काय शिका आता.
मग बॉम्ब आहे तर जाऊ द्या की, काय करणार आहे जाऊन. बच्चों ने आग लगाई है वहाँ पे और पानी डाल रहे हैं. वैसे कचरा है वहाँ पे, कुछ नहीं है. <laughs> मैं बोल रही हूँ जलने दो, कचरा है तो है. ठंडी के टाइम जलाना चाहिए.
ए गिलू, बॉम्ब आहे.
थंड थंड वेळ आहे, कचरा जाळून टाकला तर चालते, चांगली गोष्ट आहे ना. लाईक करा भाऊ सगळेजण, लाईक करा माझ्या चॅनलला, सबस्क्राईब करा. नवीन आहात तुम्ही माझ्यासाठी. जेवण वगैरे झालं का तुमचं? काय येत नाही तुमचा मला मेसेज येत नाही मला. जेवण वगैरे झालं का तुमचं? कुठून आहात तुम्ही? काहीतरी मेसेज करा. मेसेज काय येत नाही मला तुमचा.
ए, आली का काय रे?
पोर आहे तर कचरा जाळाले तर बॉम्ब लावले, फटाका राहिलेला फटाका फोडून टाका म्हणे.
कुठलं?
बाई जाय बाबाला जेवू वाढ जा, बाबा आले तर. बोला ना, कुठून आहात तुम्ही, कसे आहात बाई? काहीतरी मेसेज येऊ द्या तुमचा, मेसेज येत नाही मला.
काय येत नाही काय माहिती, काही बोलत नाही असं मेसेज आलेला आहे. त्याच्यानंतरचा मेसेज येत नाही मला. कुठून हा, कशा हा भाऊ सगळेजण? इतकी फॅमिली माझी युट्यूब मोठी झाली आहे आता. सगळेच मला भेटतात लाईव्ह मध्ये, बरं वाटते मला, एकदम छान वाटते. तीन लाईक झालेले आहेत, मी खुश झालेली आहे खूप जास्त. <laughs> युट्यूबवरच एकच की लाईक हो, सगळे सदस्य भेटा मला लाईव्हला. कुठून हा काय मेसेज येत नाहीये मला, का मला रेंज नाही की काय म्हणा. कदाचित मला रेंज नाही वाटते. माझा आवाज येत नाही का तुम्हाला?
राहू दे, तसंच राहू दे.
सारंग थोडा
आम्ही थोडं कामात आहो बघ.
काम लागते वेळ. जाऊ जाऊ नका, माझ्यासोबत जुडलेले राहा थोडा वेळ तरी
तवर केलीस का तुला तू?
टाकी रिकामी आहे तुझी.
का होईना, बोला, सांगा.
तुझ्या आंघोळ करायला पाणी नाही म्हणून तर.
कसे आहात, जेवण वगैरे झालं का, कुठून आहात तुम्ही? क्रांतीराम कैसे हो असं लिहिलेलं आहे, पण मला इंग्लिशमध्ये नाव वाचता येत नाही, कदाचित गडबड होत असेल वाचताना. मला रेंज येईना झाले, मेसेज येईना झाले तर. सोडलं का?
हम्म, बोला.
आता मुलांना वायफाय सोडलंय, बघू. हा आता आले बघा मेसेज तुमचे. कुठं हा हो? <laughs> घरीच आहे हो. सम बाहेर बसले झाडाखाली, घरामध्ये रेंज नसती, बाहेर रेंज असती म्हणून बाहेर बसले बघा. बाहेर बसले.
बालू अण्णा कुठून हा भाऊ? कुठून आहात तुम्ही बालू अण्णा? मला का इंग्लिश जास्त वाचता येत नाही, असं मोजके शब्द वाचता येतात, म्हणजे थोडी थोडी वाचता येते.
थांब भाऊ, थोडं उद्याच आंघोळीला पाणी नाही.
नांदुसा, बापरे, नांदुशाच्या काय बालू अण्णा नांदुशाच्या हा होय. छान छान, एकदम छान. लाईव्हला आल्याबद्दल खूप मनापासून आभारी आहे तुमची बालवाना. कंगारे हा होय. काय पेरलंय जेवण वगैरे पप्पाच? एक तरी ह्या सपोर्ट करणारा आम्हाला एक माणूस आहे आणि बोलणार, फोन लावून काहीतरी म्हणणार, हसवणार, हसणार. मेसेज काय येत नाही माहिती नाहीये. बाई थोडं वायफाय सोडते, दादा तिकडे गेलाय.
जी भरली तिकडे पाणी लावता येणार तरी मला काम आता.
काय काम आहे?
फोनचं बॅटरी लावा लाग मला काम आहे.
बाई, इथं तरी राह की इथं.
तुला फोनचं काय काम आहे तेच मला काम.
मी लाईव्ह व्हिडिओ.
हा, मला बी दुसरे काहीतरी काम आहेत फोनचे.
नेट नेटवर्क नाही बरोबर, तुमचा आवाज येईना. बरोबर आहे हो. पोराचं नेटवर्क घेतलं होतं ते बी ते म्हणते मला लई काम आहे की पाणी इकडे सोडायचे, टाकीत सोडायचे, तिकडे सोडायचे, असा करतो बघा. काय करायचं, तुमचे लेकरं असेच आहेत जनक वाड्याचे, म्हणजे तुम्ही कंगारे आहात ना जनक वाड्याचे आहेत. माझा आवाज येईना. रेंज गेल्याबद्दल येत नसेल कदाचित. अजून लाईव्हला खूप सगळे म्हणजे खूप मित्रमंडळी जुळलेली आहे, त्यांचे काही मेसेज वगैरे येत नाहीत मला. बालूभाऊचेच येतात. आमच्या नांदुशाच्या आमच्या गावातून आम्हाला सपोर्ट करत आहेत. गावातून कोणीच करत नाही, एकच व्यक्ती आहे आम्हाला सपोर्ट करणारा गावातून. हम्म. जेवण वगैरे झालं का बालूबाबा?
काय लावा तिकडे तोंडाला?
हो, माझं झालं जेवण. जेवलो मी, आत्ताच जेवून बसले. बाबा जेवालेत. तर नॉर्मल आहे. काय झाले पप्पाला?
आणि पोट दुखलं लागलं.
हम्म. काय किंवा तुम्हाला चांगलं वाटायला तसलं वागणं.
पाहून पडायला
हं? बसा की रे पोरो, मी काय म्हणणार तुम्हाला, बसा.
पूर्ण
ए काटे हो, बसा की.
म्हणजे बघू आम्ही.
चला. बरं बरं, चांगली गोष्ट आहे. त्याला काय झालं गोळ्या खायला? हा,
तब्येत तब्येत
काय झालं तब्येतीला? इकडे तोंड करून बोल की रे, काय घे ना काय नाही हिसकाटून तुझं तोंड. ताप आलती. बरं बरं, खाय खाय गोळ्या खाय डोसक्याला. मग ताप आलेला माणूस घरात पांघरून घेऊन झोपते, अंगावर सुटर घालते, डोसक्याला बांधते, पायाला सॉक्स घालते. हम्म. तुला मी मरून गेल तर हाक मारणार नाही. वागूच कुठे मी मरून जरी पडलं तरी हाक मारणार नाही. इतका तोंड वाकडं करून उभं टाकलं. बघ की कसं उभं टाकलंय तोंड वाकडं करून. जसं काय आता तोंड मी हिसकाटूनच घ्यायलो आता. आधी आले झाडाच्या आडवं लपले, आता तोंड तिकडी करून थांबलो होतं. आता म्हणल्या ना पा तिकडी केले. ये इथं, ये इथं बस. काय प्रॉब्लेम आहे ते मला सांग इकडे. माझ्याने काय होईना गेलं तरी सांग मला. ये. आलास का?
बोलून दाखवतेस की आता.
हा,
म्हणून दाखवतेस की आता.
म्हणून दाखवतो की मग माझा अधिकार आहे म्हणून दाखवायचा. तुझा अधिकार नाही असं लपायचा. बोलायचं की आका काय करायलीस काय नाही, काहीतरी बोलायचं. इतकं काय तसलं वागतोस?
जसं तू म्हणतेस तसं काय नाही, म्हणजे दुसरंच आहे काय
मग सांग की मला काय आहे तुझं ते तसलं दुसरं.
दुसरं. आता मी जातोय, येतो.
हा जाय माय जाय, बाय. हाय भाऊ, हाय. <laughs>
साऱ्या
बाय.
साऱ्या.
हा, इकडे एक एक मिनिट.
हाय हाय, कसे आहात? थंडी खूप असती हो. थंडी खूप आहे ना, म्हणून पांघरून घेऊन बसल्या.
बॅटरी
खूप जास्त थंडी वाजते, पण ठीक नाही.
फोन केलं.
<laughs>
फोन लावतो आता बंद.
हा, मी आलो का?
ज्याला जसं ठेवलं. थंडी आहे खूप जास्त आमच्या इकडं.
कुठं आहे पाणी?
नाही.
माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि कोणत्या गावचे आहात? तुमच्या गावाकडे आहे का थंडी? थंडी आहे की नाही तुमच्या गावाला? आमच्या गावाला तर खूप थंडी आहे बाबा, काय सांगायचं, हातपाय काकडतात. पडली तर थंडीच दोन दिवस नव्हती, आता दोन दिवस झालं खूप थंडी पडते.
पाणी कुठे चाललंय मग?
काहीच रिप्लाय येत नाही तिकडून.
पाणी का पडा तर? पाणी पाणी चलय तर चलय कुठं? अरे भाऊ, कुठं आहे?
मग पायात जात
हे बघ, पाणी हॅलो. पण आलं नाही मला फोन लावला. मला फोन लावला. जाऊया. जाऊया मग फोन करतो.
माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. पण आपला काही रिप्लाय काही येत नाहीये. मेसेज काही सोडत नाही तुम्ही. मी काय बोलू तुमच्यासोबत आता, मला कळत नाहीये. तुम्ही काहीतरी मेसेज केला तर त्याचा मला रिप्लाय देता येते. मेसेजच करत नाही. लाईव्हला तर जुळलेले हा. काहीतरी मेसेज करा, अशी माझी इच्छा आहे की काहीतरी मेसेज करावं तुम्ही.
लेट झालं माझं बोलतो.
कुठून हा, काय नाही, जेवण झालं का, कसे आहात, फॅमिली बरी आहे का, तुम्ही बरे आहात का? काहीतरी मेसेज करा. कृपया आपले मेसेज येत नाहीत माझ्यापर्यंत. बाई रेंजला स्लो केलीस काय काहीतरी?
आई काही कराय नाही आई.
असं का व्हायलंय मग? मेसेज काय नाही आला? नाही.
मेसेज येत नाही बाबा, काय करायचं? काही मेसेज येत नाही तुमचा काही पण. माझ्यापर्यंत मेसेज तर यायला पाहिजे काहीतरी. हा, अभी आया मेसेज, म्हणजे आत्ता आले मेसेज. बहुत ठंडी बहुत लग रही है ना, इसीलिए बांध के रखे हैं. अं, खुलेच आहे पण बांधलेले नाही आहे. संध्याकाळचे काय दिसणार.